हां, तुझं नाव सांग.
आकाश निलकंठ निलकंठ स्वामी.
आकर्ष नीलकंठ स्वामी. बरं, तुला मी घरचा अभ्यास दिला होतो की नाही? हां, मग घरचा अभ्यास अ, तू पूर्ण केला का?
नाही सर.
तू ग बस रे, बोलू नको मध्ये. हां, घरचा अभ्यास पूर्ण केला का तू?
नाही.
नाही. का केला नाही अभ्यास?
मी झोपलो तो.
झोपला होता. मग अभ्यास कोण करणार तुझा? तुझा अभ्यास कोण करणार?
सर, मी घरला गेल्यावर करतो.
घरला गेल्यावर करतो. तू शाळेत येऊन एक तास दोन तास झाले, आता शाळेत काय पण अभ्यास करणार? लपून बसला होता तू तिथं खाली बेंचच्या बाजूला लपून बसला होता का नाही यांनी? का लपून बसला तू?
तुम्ही तुम्ही
का लपून बसला? अभ्यास झाला नव्हता म्हणून लपून बसला. हा, बरं, तुला मी आता काय करत नाही.
हो सर.
हा, आता मला हे जे आहे ना, हे अभ्यास पूर्ण करून दाखवायचं. हम्म? तुला काय काय दिलं मी अभ्यास सगळं आहे इथं वहीवर. हम्म? हे सगळं अभ्यास पूर्ण करून दाखव, लिही आणि दाखव.
ನೋಡು ಜಡ ಸೊಪ್ಪ.
लिहून दाखव तर छडी मारणार नाही, नाही तर तुला छडी मारणार. कळलं? चल लिहून दाखव जा. इकडे रे तू. हा, तुला मी सकाळी काय सांगितलं होतं रे?
अभ्यास.
मग तू केला का नाही केला?
हम्म येत नाही.
का नाही केला? येत नाही. मग घरचा अभ्यास करून आणतो की रोज? घरचा अभ्यास कोण करते? तू करतो का तुझी मम्मी करतीये? तू करतो? खरं खरं सांग, तुझी मम्मी करत नाही ना?
सर, त्यांचं मम्मी करते.
घरचा अभ्यास तुझा कोण करतंय?
सर, त्यांच्या मम्मी करते.
मग तुला जर अभ्यास येत असेल तर शाळेत का करत नाही तू अभ्यास? या कमनी साल्याग अभ्यास माडाला हेळू सुम्म कोण मग नाही साल्याग का करत नाही अभ्यास शाळेत तू? हम्म? ड्रेस कुठे शाळेचा आज तुझा? ड्रेस कुठे तुझा? ड्रेस कुठे रे शाळेतला?
सर, अजय.
काय घालून आला हे टी शर्ट? अजून खाली काय जीन्स पॅन्ट आहे. हा, साली ड्रेस आले तू
भिजलाय.
भिजलंय
भिजलाय
तो येतात, तो येतात काय भिजला तर. हा, तुझा कुठे ड्रेस?
भिजलाय.
तुझं पण भिजलाय. कुठे गेलतो रे भिजायला एवढं?
सर, तिथं
पाण्यात खेळले ना?
हो सर.
मी शाळेत येण्या अगोदरच तुम्ही शाळेत येऊन पाण्यात खेळून, चिखलात खेळून.
चिखलात खेळले मग चिखलात.
हा,
पाण्यात पाणी येते.
म्हणजे मी येण्या अगोदरच.
हो सर. दररोज खेळते.
बघा, मी शाळेला येण्या अगोदर तुम्ही येता, मी शाळेला येण्या अगोदर तुम्ही येता, इथं पाण्यात खेळता, चिखलात खेळता, पडता, घसरून पडता आणि घरी जाता.
चिखल घेऊन मारते.
एवढ्या लवकर तुम्ही कशाला शाळेत येता रे पावसात? हा, बरोबर सव्वा दहाला यायचं. किती वाजता यायचं? हा, खूप लवकर यायचं नाही, तुम्ही छोटे आहेत अजून, कळलं का? आणि घरचा अभ्यास पूर्ण करायचा.
हो सर.
तुमचा तर व्हिडिओ करालो मी. तुम्ही पूर्ण केला नाही की तुम्हाला आता उद्या काय मिळणार आहे? लाडू मिळणार आहे, लाडू. हा, जिलेबी पण आहे माझ्याकडं.
बर्फी.
गरम गरम जिलेबी, गरम गरम बर्फी, सगळंच आहे.
सर, ते पण इथं.
हम्म छडीमध्ये तर लय लपलंय.
सर, इथं इथंच आहे. इथं आहे सर.
हा, येत आहे.
इथं आहे. जात.
मग तू अभ्यास काय केला नाही सांगित आहे तर तुला खाऊ घालू लाडू. मग का केलं नाही अभ्यास? ಹೇಳಿ, ನೀ ಯಾಕೆ ಮಾಡಿಲ್ಲ ಅಭ್ಯಾಸ ಮಗನ? ಹ್ಮ್
ಹೇಳು ಹೇಳು ಹೇಳು.
ಈ ನಿಮ್ಮ ಟಾ ನಾಳೆ ಟಿ ವ್ಯಾಗ ಬಿಡ್ತಾ ಇದು ಎಲ್ಲ. ಅಲ್ಲಿ ನೋಡಾಕತ್ತೀರಿ, ಟಿ ವಿ ನೋಡ್ತೀರಿ ಎಲ್ಲ ಇದು. ನಾಳೆಗೆ ಬಿಡ್ತಾ, ನಾಳೆಗೆ.